G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
इलियास नगर साईनगरचा आखाडा बाळापूर ग्रामपंचायतमध्ये समावेश करावा, गावकऱ्यांचे जिल्हा प्रशासनाकडे निवेदन. ग्रामपंचायत सदस्य युवा नेते आहजार पठाण यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने नागरिकांनी जिल्हाधिकाऱ्यांची घेतली भेट. आखाडा बाळापूर नजीक असलेल्या इलियास नगर, साईनगर व परिसर शेवाळा ग्रामपंचायत हद्दीत येत असून यामुळे नागरिकांना सुविधा मिळणे कठीण झाले आहे. त्यामुळे या वसाहतींचा आखाडा बाळापूर ग्रामपंचायतमध्ये समावेश करावा अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. या संदर्भात गावकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे निवेदन सादर केले. यावेळी अझहर पठाण, विजय बोढारे पाटील, जहीर राज, गुरफान कुरेशी, विठ्ठल पंडित, अमीन कादरी, शेख ऐजाज, सय्यद अक्रम आदी ग्रामस्थ उपस्थित होते. भागातील गावकरी मागली पंधरा ते वीस वर्षांपासून आम्ही शेत सर्वे नंबर एकशे चौतीस एक मधील लेआउट एन ए झाले आहे. आम्ही सर्वजण मौजे शेवाळा हद्दीमध्ये राहत असून परंतु इलोबासनगर, साईनगर हे परिसर आखाडा बाळापूरमध्ये येत असून मौजे शिवा शेवाळा हद्दीत असलेले शेत सर्वे नंबर एकशे चौतीस एक हे आखाडा बाळापूरमध्ये समाविष्ट करण्यात यावे. यासाठी सर्व आखाडा बाळापूर येथील नागरिक दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी हिंगोली यांच्याकडे निवेदन दिले असून माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी या बाबीचा गंभीरपणे विचार करून न्याय द्यावा, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा इलियासनगर भागातील नागरिकांनी दिला आहे. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.
काही कामं म्हणजे बऱ्याचपैकी कामं होत नाहीत. ह्याच्यासाठीच आमची ही प्रमुख मागणी आहे की तो जो भाग आहे तो भाग बाळापूर ग्रामपंचायतमध्ये ॲडमिट होऊन जावा.
आपल्याला असं वाटतं का बा काही पुढारी लोक मतदानासाठी असं काही करत असतात?
तो मत मतदानाचा अ, अजिबात भाग नाही. आम्ही तर त्यांना प्रामाणिक सांगितलं की या वस्तीमधील जे लोक आहेत त्यांचं पूर्ण मतदान तुम्ही शेवाळा ग्राम ग्रामपंचायतमध्ये डायव्हर्ट करून घ्या म्हणून असं म्हणजे प्रामाणिक सांगितलेलं आहे. पण त्यांना ते म- मत मतदानाचा विषय नाही आहे तो. त्यांचं म्हणणं बा आमची आर्थिक उलाढाल आखाडा बाळापूरच्या त्या काही म्हणजे एरियामध्ये हे होते, पण तिथं परिस्थिती अशी व्हायली, आर्थिक उलाढाल करून घ्यायलेत पण त्यांचे कामं कोण करायचे ते हा सर्वात मोठा प्रश्न आहे. तिथं मुरमा मुरमाची समस्या आहे. ब- थोडं बी पाणी झालं तर लोकांच्या घरामध्ये पाणी पाणी सु साचते, आळ्या होतात, त्यांच्या आरोग्याचा सुद्धा फार मोठा प्रश्न येतो. त्याच्यामुळे हा भाग बाळापूरमध्ये राहावा ही सर्वांची म्हणजे प्रामाणिक इच्छा आहे. याच्यात कुठलं राजकारण नाही, असं कोणतं काय नेत्याचं काही नाही. आता आम्ही जे आहोत त्याच्या त्याच्यापैकी बहुतांश लोक सर्वपक्षीय लोक आहोत आम्ही. हे हेतू सर्वांचा प्रामाणिक आहे, त्याच्यामुळं ह्या हालचाली चालल्यात आमच्या.
मग आपण काय करणार आहात का यावेळेस अ, आमदार साहेबांना निवेदन देऊन हा भाग आपल्या बाळापूर ग्रामपंचायतला घेणार आहात?
आमदार साहेबांना निवेदन देण्यापेक्षा आमदार साहेबांना आम्ही प्रामाणिक सांगितलं की तुम्ही त्या त्या एरियाचा सर्वे करा. बाळा.
वासियांच्याही म- म- नेत्यांच्या म्हणण्यावर जाऊ नका आणि जे जे कुठले जे बाजूचे जे शेवाळा काय आहेत ते त्यांच्याही म्हणण्यावर जाऊ नका. तुम्ही सर्वे करा, लोक काय म्हणतात बघा, त्या लोकांची परिस्थिती बघा, त्या एरियात जा, म्हणजे क- कुठले कुठले त्यांना सुविधा द्यावं लागते हे बघून अ, ठरवा, असं आम्ही आमदार साहेबांना प्रामाणिक सांगितलं. ते अ, स- सगळं सर्व सर्व झाल्यावर सर्वे झाल्यावर आपण ठरवून घ्या असं प्रामाणिक सांगून दिलं.
ओके.
आणि काही भागामध्ये आम्ही मागच्या पाच वर्षामध्ये काही विकास कामं तिथे बाळापूर माध्यमातून केलेली आहेत. आज जवळपास असं व्हायलं की आज पाच वर्षामधील तिथं काम विकास झालेला नाही. त्याचं कारण एकमेव आहे की बाळ शेवाळा ग्रामपंचायतचं म्हणणं असं आहे की त्यांनी प्रत्येक जागी आपले ग्रामपंचायत मार्फत ठराव लेटर दिले की इथं कोणत्याही माध्यमातून बाळापूर माध्यमातून इथं विकास काम करण्यात येऊ नये, जेणेकरून हे बा शेवाळा ग्रामपंचायतमध्ये येते. तर त्यांचा या विकास याच्यामुळं आमचं असं नुकसान जे जनतेचं व्हायला की तिथं विकास नाही आणि टॅक्स हा हे लोक शेवाळ्याला भरतात आणि ग्रामपंचायत त्यांना सुविधा देते. याच्यामुळं देते की हे लोक आम्हाला मतदान करतात आणि हे बाळापूरचे रहिवासी असल्यामुळे त्यांना वारंवार सांगून बी ते काही तिथं विकास करण झाले. तर आम्ही प्रमुख मागणी आमदार साहेबाकडे बी केली, कलेक्टर साहेबांशी बी निवेदनमार्फत बी मागणी करत आहोत की आपण आपल्या माध्यमातून तिथं काही कर्मचारी पाहून परिस्थिती बघावी आणि त्याच विषयावर सखोल आम्हाला काय ती चौकशी सांगावी की ते बाबा तिथं कसं व्हायलं की काही लोकांचं म्हणणं आहे की हे जोडू नका, ते जोडू नका, ते उद्देश आमचा नाही. शेवाळा ग्राम जे इलियासनगर साईनगर जे लोक आहेत ते शेवाळा कोणाला मतदान करायला तयार आहेत, त्यांना तिकडे जोडा, मात्र त्या लोकांची जी परेशानी व्हायली त्यांना दूर करावं लागेल.
हे जर आपल्या पूर्ण मागण्या नाही झाल्या तर पुढचे पाऊल काय उचलणार?
हा पुढचं पाऊल आमचं असं राहील की आम्ही निवेदनमध्ये तर त्यांना सांगितलं जर हे झालं नाही तर आम्हाला नाईलाजानं उपोषणाला बसावं लागेल. आमची प्रमुख मागणी राहील की येणाऱ्या चोवीस तारखेला जानेवारीला आम्ही कलेक्टर ऑफिससमोर आमरण उपोषण करू.
इलियासनगर, साईनगर आणि माधवनगर ह्या ज्या तीन वस्त्या आहेत त्या वार्ड क्रमांक आखाडा बाळापूरच्या वार्ड क्रमांक सहाचा काही भाग आणि वार्ड क्रमांक एकचा काही भाग आहे. येथे जवळपास वीस वर्षापासून मानवी वस्ती आहे, परंतु परिस्थिती त्या ठिकाणच्या तीन नगरची अशी आहे की त्याची भौगोलिक स्थिती जी आहे ते सर्वे नंबर हे शेवाळ्यामध्ये येतात आणि शेवाळा ग्रामपंचायत अंतर्गत ही जागा येत असल्यामुळं त्यांच्या घराच्या नोंदी ह्या शेवाळा ग्रामपंचायतमध्ये झालेल्या आहेत. आणि गेल्या वीस वर्षापासून हे लोक त्या ठिकाणी राहतात. त्या इलियासनगर, माधवनगर आणि साईनगर या साईनगरच्या एरियांना आखाडा बाळापूर ग्रामपंचायत आपापल्या परीनं वीज, पाणी आणि इतर सुविधा, रस्ते नाल्याच्या सुविधा सुविधा पुरवते. परंतु मात्र त्या लोकांना कर हा शेवाळा ग्रामपंचायतला भरावा लागतो आणि शेवाळा ग्रामपंचायतला कर भरून सुद्धा शेवाळा ग्रामपंचायत या ठिकाणी कुठलंही प्रशासकीय काम होऊ देत नाही, कुठल्या कामाची एन ओ सी देत नाही. आणि एखाद्या माणसानं जर कुठे जर आखाडा बाळापूर जर ग्रामपंचायत या ठिकाणी काम करत असेल तो तो अटकाव करण्याचा प्रयत्न या दोन्ही ग्रामपंचायत माध्यमातून होत आहे. परंतु या तिन्ही नगरच्या आमच्या सगळ्या रहिवाशाचा आमचं असं म्हणणं आहे की जर आमचं रहिवासी, आमचं आधार कार्ड, आमचं घरकुल हे आखाडा बाळापूर ग्रामपंचायत मंजूर करते आणि आखाडा बाळापूर ग्रामपंचायत मंजूर करत असताना त्याला त्याचा नमुना नंबर आठ आम्हाला शेवाळ्याचा लागतो. मग शेवाळ्याचा आठ नंबर लागल्याच्या नंतर संबंधित गटविकास अधिकारी असो की जिल्हा परिषदेची घरकुल पुरवणारी यंत्रणा असो, ही यंत्रणा एका जागचं आठ नंबर आणि एका जागचं रहिवासी याच्यामुळे त्या लोकांना आमचा आम्हाला कुठलाही या तिन्ही नगरच्या लोकांना कोणत्याही शासनाच्या योजनेचा लाभ मिळत नाही. त्याच्यामुळे या दोन्ही ग्रामपंचायतीच्या याच्यामध्ये आमची अशी अवस्था झाल्यामुळं आमच्या सर्व रहिवाशांची अशी मागणी आहे की पूर्ण सर्वे नंबर तुम्हाला जर घेता नाही आला तर आम्ही आखाडा बाळापूर ग्रामपंचायतमध्ये गेल्या वीस वर्षापासून जिथं आम्ही मतदान करतो, म्हणून आम्हाला आमची अशी मागणी आहे की आम्हाला आखाडा बाळापूर ग्रामपंचायतमध्ये समाविष्ट करण्यात यावं. जर आम्हाला आखाडा बाळापूर ग्रामपंचायतमध्ये समाविष्ट करण्यात आलं नाही तर आम्ही आमरण उपोषणासोबत कुठलाही टॅक्स यानंतर शेवाळा ग्रामपंचायतला आम्ही भरणार नाही. आम्ही शेवाळा ग्रामपंचायतला कुठलाही सहकार्य करणार नाही. आणि आखाडा बाळापूर ग्रामपंचायत सुद्धा आमची विनंती आहे, आखाडा बाळापूर ग्रामपंचायतने ठराव दिलेला आहे की या तिन्ही नगराचा बाळापूर ग्रामपंचायत समावेश करण्यात यावा, म्हणून आमची जिल्हा प्रशासनाला, जिल्हाधिकाऱ्याला सुद्धा विनंती आहे आखाडा बाळापूर वासियाच्या वतीनं की या तिन्ही नगरचा समावेश हा आखाडा बाळापूर ग्रामपंचायतमध्ये करावा आणि आमच्या सगळे सगळ्या समस्या दूर कराव्या.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.